ढगाचं घरट सोडून दूर, ढगाचं घरट सोडून दूर, पावसाचं पाखरू आलं ग दूर. ढगाचं घरट सोडून दूर, पावसाचं पाखरू आलं ग दूर. अलगद त्याच्या पंखावर, अलगद त्याच्या पंखावर, येईन भिजून ग येईन भिजून, येईन भिजून ग येईन भिजून.
पावसाची परी आले घरी, पावसाची परी आली घरी, कुणा कुणाला सांगू मी तरी, कुणा कुणाला सांगू मी तरी. पावसाची परी आली घरी, पावसाची परी आली घरी.
तेरी याद में हजारों रंग के नजारे बन गए. लिखे जो खत तुझे वो तेरी याद में हजारों रंग के नजारे बन गए. सवेरा जब हुआ तो फूल बन गए, जो रात आई तो सितारे बन गए. लिखे जो खत तुझे.
ठुमकत मुलाच्या राधा चालली, ठुमकत मुलाच्या राधा चालली मथुरेच्या बाजारला. आ.
काय गे टेमकरणी, असंच काय गे घरात? असं ये. काय सांगा टेमकरणी, जीव इटमलो नुसतो. मेल्याची ननी कोरोना झालो हा, तेव्हापासून घरात बसान बसान कोंब येत दिसतात. तेव्हा वाज कोण नाही तर बघून तुझ्याकडे इलय.
बरा केलंस, माका वैताग इलो हा. अगो हिंडतो फिरतो जीव माझो, त्याच्यात मेले घरात बसान बसान कंबर धरली, त्याच्यात मेले कली नुसते ह्या कर ता कर सांगतात आणि मोबाईलात नजर टाकून बसलेले असत. अरे मेले संग्या, तू मोठो मा वाय आजीक मदत करशील की नाही?
अगं आजे, मी एकलो नसय, हे या बाकीच्यांकडे तरी बघ.
अरे वाज आजी आता वय तर बघा. तुम्ही घरात तिघे आणि एकली आजी काय काय करतली? तुमची आई अडकली हा माहेरात आणि
ए राजग्या, ए राजग्या, ही बघ काय म्हणता काकी. वायच काम कर, मी वायच अव्हेंजर बघतोय. मी काम करा, तू आणि बंटो काय करतला धैकालो. बरी गँग केलास मेलेनू.
अरे कोणी गँग केली? कोणाक पडलं इतक्या? गैंग में आता है वो गैंगस्टर, अकेला आता है वो मॉन्स्टर, और मैं हूँ मॉन्स्टर हूँ मॉन्स्टर, समझे क्या?
मेल्या तुझे डायलॉग काढून हातात देते, थांब.
आजी थांब, मी झाडू, आजी थांब, मी झाडू आणून देते, बरी झाडणी करायची.
हा हा हाडा तू जाणी, तुमच्या तिघांची जाणी करते, थांब.
आजकालच्या या पोरांका लहान नईने तोर नाही, पुढे पुढे बोलतात. माझी पोरगी असती तर जीभ काढून हातात दिले असताय.
अरे बंट्या, अरे बंट्या, बघ काकी काय म्हणता, डायरेक्ट जीप काढून हातात. सॉलिड डेअरच हा काकी, सॉलिड डेअरच हा काकी.
अगे काकी, वाज तुझं झील बघ काय म्हणता, मग आमका सांग.
कंटाळा कीर्तन ऐकान ऐकान वाय जरा फिरान येतोय रस्त्यावर समजा.
अरे तुझा डोक्या आहे काय खोक्या, बाहेर पोलीस फिरतात, दांडे घालतले बरे, आणि कोरोना आणतील तर ये घाल.
अरे तूच बोलतस ना बाहेर पोलीस फिरतात, मग कोण असतला? हा, भूत कोण? कोरोना तरी कसं गावतलो?
अरे पण मास्क तरी लावून जा, आणि पोलीस दिसले तर पळान ये. अरे तो राजगो हा भित्रो स्वतः पण भियातलो आणि आमका पण भियान घालतलो. जा तू बिंदास जा, आणि सगळं ओके मध्ये असला ना तर माका कॉल कर, मी पण येतोय.
बघलास गे गावकारनी काय तयारीची असत ती कार्टी. माझे केस पांढरे झाले तरी माका इतका ज्ञान काय मिळाला नाही. तुझा काय आणि माझा काय? यो मोबाईल इलो आणि सगळा काम हाताबाहेर गेला. काय सांगा गावकारनी, या लॉकडाऊन झाला आणि माझी शाळा बंद झाले. ती सून मायरा कडकली आणि ह झील मुंबई कडकलो. आणि हे तिघे शाळा नाही आणि काय नाही, नुसते मोबाईलच असत. आणि मी यांचं काम करून मराक टेकलंय.
तिकडं
कोरोना गो गो किती आहे म्हटलंय तरी कोरोना काय गेलो ना. टाटा वाजवलंय, टाळये वाजवलंय, दिवे लावलंय तरी काय कोरोना यो गेलो नाही.
येऊन काय रे बंट्या, काय झाला? पोलिसांनी दांडे घातलेले दिसतात.
अरे नाही रे, वाय जरा वाटेत पाय घसरून पडलोय. तुका काय मी मार खाणार वाटलंय काय? पुष्पा नाम सुन के फ्लावर समझे क्या? फायर है मैं.
तू पागल दिसतोस. अरे लंगडतस तरी तुझी डायलॉग बाजी काय गेली नाही.
संध्या.
तू काय कमी असत, तुका पण वाय तितकंच दिसत.
अरे जाऊन दे रे, त्याच्याबरोबर काय लागतं? कोण नाही गावला माका, नाही पोलीस नाही, नाही कोरोना नाही. झालं तुझं समाधान? त्याच्यावर बसायचं. आजी, वा जरा पाठ रगडून दी.
हा थांब, त्याची पाठ रगडून देते. माझं दांडो खाया तो.
हो. ये हौशी, तुका किती शोधलंय मी, का माहित नाही काय बाहेर चालला आता या वंट्याक विचारा. बंटी. हा, तू हय गजाली मारत बसलस आणि बाहेर माहित नाही तुका काय चालला, या वंट्याक विचारा. पोलीस फिरतात बाहेर.
चल रे, चल चल.
अरे बंटी, काय म्हणताय हो?
अरे चल, त्या मी म्हणतोय तू होय काय?
बंट्या, काय लपवतस, काय भानगडा? म्हणजे तुमका त्यांना सांगितलं नाही की त्या लंगडता तो, म्हणजे तो वाटेर पाय घसरून पडलो ना? पाय घसरून पडलो ना, एका पोलिसांनी दांडे घातले, दांडे. म्हणजे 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 वाघाचे पंजे. अरे मी त्याका पोलिसांनी दांडे घातले, मी पण जाय होतोय थंयसून, एका मार खातेला बघितलं, लपान बघितलंय आणि पोट फुटासर पळायला लिहिलंय.
बरा झाला त्याका पोलिसांनी अदर घडवलं दिलं ती.
बरं.
ना फायर नाही, फ्लावर.
यानंतर ये पुढे
हॅलो हॅलो, खंयसर खंयसर
अंगणवाडीच्या पटकन, अंगणवाडीवाले बाकीचे या पटकन.
जागे माझं काढा, माझं काढ.
90
90 कोण
किरण यशवंत भोगले.
नाही रे नाही, गेला असं वाटता.
किरण यशवंत भोगले नाही.
नाही रे नाही, गेला असं वाटता. जिया माझं काढ गो.
88 पूजा राजन खोत.
88. अरे वा रे वा, जमला तर लागायतात लागायतात आमच्याकडे येला.
पुढची चिठ्ठी हा ये शौर्यन.
हॅलो हॅलो जरा
30 भोगलेवाडी सदस्य मॅडम यांनी यायचं आहे.
30 नंबर कोण?
30 नंबर आनंद वामन चौगुले.
अरे आता रे
आनंद वामन
या बक्षीससाठी.
पुढची चिठ्ठी ये दे. 12 सोहम संतोष भोगले.
जमला जमला रे जमला, आमकाच गावला.
हा कोणाच्या असते? या दाजी वंजारे यांच्या हस्ते. पुढची चिठ्ठी काढायची आहे पटकन.
याक तरी गावला.
अरे 49
49.
स्वाती विष्णू परब.
अरे वा, ए तुमच्या किती बक्षीस
पुढची चिठ्ठी काढायची आहे. चला सांडव यांच्या हस्ते या. 43
होय होय, या तुला या तुला. अरे वा वा वा.
मॅडम यांच्या हस्ते.
42 अश्विनी शांताराम भोगले. पुढची चिठ्ठी काढायची आहे. पुढची चिठ्ठी काढायची आहे. ये राज. 77 सिद्धेश चारुदत्त खोत. यानंतरची पुढची चिठ्ठी काढायची आहे. हा, सानिका परब यांच्या हस्ते. सरिता आनंद चौगुले. पालक या पुढे कोण आहेत? मसूरकर या. पुढची चिठ्ठी आहे 40 नंबर विघ्नेश वैभव खोत.
अरे वा वा वा, विघ्न आमच्याकडे केला. अरे चार बक्षीस आमच्याकडे इली.
आहे का विघ्नेश?
अरे वा, विघ्न आमचा गावला.
यानंतर पडेलकर वहिनींच्या हस्ते.